सावंतवाडी तालुक्यातील शेर्ले येथे तेरेखोल नदीपात्रात आपल्या कुटुंबासह आंघोळीसाठी उतरलेला सात वर्षीय बालक बेपत्ता झाला. बांदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून स्थानिकांच्या मदतीने होडीच्या सहाय्याने बालकाचा शोध घेण्यात येत आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की या बालकाचे कुटुंबीय शेर्ले येथे मंदिराचे काम करत आहेत. आज सकाळी अकरा तीस वाजण्याच्या सुमारास आपल्या कुटुंबियांसह लहान मुलगाही तेरेखोल नदीपात्रात आंघोळीसाठी उतरला होता. तेरेखोल नदीच्या पाण्याचा प्रवाह हा वेगवान असल्याने हा बालक नदीपात्रात गटांगळ्या खाऊ लागला. कुटुंबियांसमोरच हा बालक पाण्यात बुडाला. कुटुंबियांनी मदतीसाठी आरडाओरडा केला, मात्र नदीपात्र हे खोल व विस्तीर्ण असल्याने तो नदीच्या प्रवाहाबरोबर वाहू लागला. बांदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून स्थानिकांच्या मदतीने नदीपात्रात शोधाशोध सुरू आहे. पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने शोध मोहीम राबवण्यासाठी होडी मागवण्यात आली आहे.